नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असं गावरान पद्धतीने मटणाचं कालवण बनवणार आहोत. तर इथे बघा, मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण अद्रक घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली, कांदा भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी धने घेतलेले आहेत, खसखस, दालचिनी घेतलेली आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे आणि तेजपत्त्याची दोन पानं घेतलेली. मस्त मसाला असा भाजून घेतलेला आहे तेलावरती आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला असा बारीक वाटून घ्यायचा आहे बघा. तर मी तुम्हाला दाखवते, असा बारीक मस्त मसाला वाटून घ्यायचा आहे. खूप छान होतं मैत्रिणी मटणाचं कालवण, अगदी गावरान कालवण होतं आपण. तर नक्की बनवा तुम्ही माझ्या पद्धतीने, एकदा तरी करून बघा, मस्त असं लागतं, सगळ्यांना आवडणार, एकदम चुलीवरची टेस्ट येणार तुमच्या कालवणाला. तर नक्की करून बघा. तर मटण आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, मीठ टाकून धुवून घ्यायचं आहे, म्हणजे वास येत नाही मटणाचा. किंवा जाड मीठ असतं ना, ते तुमच्याकडे जाड मीठ नसेल तर बारीक मिठाने धुतलं तरीही चालेल. तर पाच ते सहा पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे मटण. इथे तेल टाकलेलं आहे मी आणि कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकून घ्यायची आपल्याला आणि कांदा टोमॅटो मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला पावडर पण वापरू शकता. तर मी ते मटण स्वच्छ असं धुवून झालेलं आहे, पाणी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तर मी मटण टाकून घेते आणि मस्त कांदा टोमॅटोमध्ये मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर नंतर आपण मटण जसं जसं परतवतो तसं पाणी सुटतं. तर हे पूर्ण पाणी आपल्याला सुकून द्यायचं आहे मैत्रिणींनो. कुकरमध्ये दिसणार नाही म्हणून मी तुम्हाला कढईमध्ये दाखवते. फोडणी देऊन नंतर आपल्याला कुकरला लावायचं आहे. तर नंतर नंतर जे पाणी सुटतं ना, तर ते पाणी आपण तसंच पाणी ओतलं ना तर वास येतो. तर पूर्ण पाणी आपल्याला म्हणजे आपण मटण आता म कांदा टोमॅटोवर परततो ना, पूर्ण सुक्कं झालं पाहिजे. आणि थोडासा आपल्याला मस्त असा हिरवागार कढीपत्ता टाकायचा आहे. मी गावडी गावठी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर एक मिनटासाठी मस्त असं परतून घेत आहे. तर आपल्याला कोमट पाण्याचा इथे वापर करायचा शि शिजायला टाकताना. आणि मी थोडीशी गरम मसाला पावडर अगदी अर्धा चमचा म्हणाल तेवढी मी टाकलेली आहे. आज मटण थोडं होतं माझं. तर इथे बघा मी कुकरला टाकून घेतले. पाणी पूर्ण सुकलेलं होतं मैत्रिणींनो, बिलकुल पाणी नाही ठेवायचं परतत असतानाचं. आता इथे मी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे मटण. त्यानंतर मी थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि कोमट पाणी टाकल्यानंतर आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत फुल गॅसवरती. मस्त असं मटण शिजल्या जातं. तर तीन ते चार शिट्ट्या करून घेते. तर कुकर आपलं थंड झालेलं आहे. आता आपण मस्त अशी मोट मटणाला फोडणी देणार आहोत मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने मटण बनवलं एकदम गावरान टेस्ट लागते कालवणाची, मस्त लागतं. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्हाला आवडेल तसं तांदळाच्या भाकरीसोबत पण छान लागतं. तर इथे मी तेल टाकून घेतलेले, तेलाचा थोडा जास्त वापर करायचा तरी आलेलं छान दिसतं. म्हणजे दररोजच्या ह्याच्यात नाही तर आपण मटण मच्छी जेव्हा बनवतो तेव्हा तेव्हा तेलाचा थोडा जास्त वापर करा. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे. त्यानंतर जो वाटलेला मसाला होता मी तो टाकून घेतलेला आहे. मसाला आता हा जो मसाला वाटलेला होता तो मी टाकून घेतला. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण शिजवताना पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे कमीच टाकायचं मसाल्यापुरतं. नंतर आपण टेस्ट करून मटणामध्ये ग्रेव्ही बनवल्यानंतर आपण मट मीठ टाकू शकतो. तर हा मसाला मी टाकून घेतलेला आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे इथे दोन चमचे. तर थोडंसं आपल्याला तिखट मटण मच्छी असेल तर थोडंसं तिखट बरं वाटतं खायला. तर मी मसाला आता परतून घेत आहे. थोडी हळद टाकायची, मीठ पण मी याच्यामध्ये मी टाकून घेतले ना. आपल्याला मसाला ना मैत्रिणींनो कमी गॅसवर परतवायचा आहे. आपण जसा जसा क म्हणजे मसाला परतत जाणार ना तसं तसं आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटतं आणि आपल्या मसाला आपण जो तेलामध्ये परततो त्याचा मस्त असा कलर पण येतो. आणि क म्हणजे कमी गॅसवर आपल्याला हा मसाला परतवायचा आहे, घाई करायची नाही. आपल्या या मसाला परतवण्यावर आपल्या कालवणाला किती म्हणजे तरी येते मस्त अशी, म्हणून कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तर इथं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी शिजवलेलं मटण टाकून घेतलेलं आहे आणि इथं कोमट पाणी करून मी टाकलेलं आहे. तर बघा आपण जसं जसं कमी आता ही फुल उकळी येऊपर्यंत आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे. नंतर दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर मस्त असं शिजून द्यायचं आहे. म्हणजे मस्त असं सगळं आपण जो वाटलेला मसाला मटण सगळं असं मिक्स होतं, व्यवस्थित शिजल्या जातं, मसाल्यांमध्ये मस्त असा अर्क उतरला जातो. तर दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर नंतर उकळवून द्यायचं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त असं आपल्याला खाण्यासाठी आपलं मटणाचं कालवण नक्की मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. तर आता मी उकळवायला कमी गॅसवर ठेवून देते. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला एक कॉमेंट करायला विसरू नका. तर आता बघा मस्त असं गरम पाणी टाकून झालेलं आहे, उकळून घेत आहे मी. आणि मी आज याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी, चपाती, भात बनवलेला आहे मस्त. तर बघा आता उकळायला म्हणजे उकळी जशी जशी येते तशी मस्त असा कलर पण येतो कालवणाला. उकळल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. नंतर आपल्याला जेवणासाठी मटणाचं कालवण तयार. बाय मैत्रिणींनो.